न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील जिजामाता चौक या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची पंचवीस फूट उंचीची प्रतिमा उभारण्यात आली होती. या प्रतिमेचे पूजन shrirampur शहरात नव्याने रुजू झालेले police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विधानसभा संघटक संजय छल्लारे यांनी पी आय नितीन देशमुख यांचा सत्कार केला. यावेळी गोरगरीब गरजू लोकांसाठी रुग्णवाहिका तसेच स्वर्गरथ सुरू करण्यात येणार असल्याची माहिती सिद्धांत छल्लारे यांनी दिली आहे.
शिवसेना प्रमुख हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे shrirampur तालुका व शहर पक्षाच्या वतीने व जिजामाता तरुण मंडळाच्या वतीने बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. तसेच काल प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं एक मोठ्या प्रसा प्रमाणात अभिषेक सोहळा व प्रसाद वाटपाचे आयोजन या ठिकाणी जिजामाता तरुण मंडळ शिवसेना पक्षाच्या वतीने करण्यात आले होते. त्याच त्याच प्रसंगाचे औचित्य औचित्य साधत एक नवीन रुग्णवाहिका गोरगरिबांच्या जनता गोरगरीब जनतेच्या सेवेमध्ये रुजू करण्याचं काम शिवसेना पक्षाने केलं आहे आणि ते आज एक ती ॲम्ब्युलन्स आम्ही या ठिकाणी आणली व येत्या काही दिवसात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या हस्ते त्या ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन करत ती सुविधा या ठिकाणी जनतेसाठी उपलब्ध करून देणार आहोत. याचप्रमाणे येत्या काही दिवसामध्ये आम्ही आम्ही शवपेटी देखील जनतेच्या सेवेमध्ये आणणार आहोत, जेणेकरून आज आम्ही ज्या बघतो अडचणी जनतेला सामोरं जावं लागतं, ज्या अडचणींना त्या अडचणी दूर व्हाव्यात याकरिता आमचा छोटासा प्रयत्न राहील. येत्या काळामध्ये देखील आम्ही जनतेचे प्रश्न अशाच रीतीने सोडत राहू. ही जनतेना ही आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने व जिजामाता तरुण मंडळ जिजामाता तरुण मंडळाच्या वतीने विनंती करतो. त्याचप्रमाणे बाळासाहेब ठाकरेंना त्यांच्या जयंतीनिमित्त शतशः नमन करतो. जय हिंद, जय Maharahashtra.
shirdi संस्थानचे माजी विश्वस्त सचिन गुजर आणि युवा नेते सिद्धार्थ मुरकुटे यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला.
हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. या जयंतीच्या निमित्तानं जिजामाता चौकात माझे मित्र माजी उपनगराध्यक्ष संजयराव छल्लारे यांनी आज हा जयंती उत्सव या ठिकाणी ते साजरा करतायत. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या वेळेला बाबरी मशीद पाडली गेली त्यावेळेला या देशामध्ये ती पाडल्याची जबाबदारी शिवसैनिकांनी पाडली असेल तर त्याचा मला रास्त अभिमान आहे. हे पहिलं वाक्य जबाबदारीचं हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी काढलं. जयंतीचा उत्सव जिजामाता चौकात अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरा होतोय आणि सर्वांच्या उपयोगाला येणाऱ्या रुग्णवाहिकेच्या सेवेचा सुद्धा आज या ठिकाणी शुभारंभ होतोय. मी या त्यांच्या उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. त्यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा. निश्चितपणे या राज्याचा आणि देशाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय Maharahashtra.
अखंड हिंदुस्थानचे दैवत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज जिजामाता चौकामध्ये shrirampur नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष आणि शिवसेनेचे नेते आमचे मित्र संजय भाऊ छल्लारे यांनी आज कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. दोन हजार चार साली शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी आम्हाला कोपरगाव लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेची शिवसेने आणि महायुतीच्या वतीनं उमेदवारी दिली होती. त्या नगर जिल्ह्यामध्ये भूतो न भविष्यती अशी कोपरगाव येथे सद्गुरू गंगागिरी महाराज कॉलेजच्या मैदानावरती जी काय अभूतपूर्व सभा झाली, या सभेचा विक्रम आजपर्यंत कुणालाही मोडता आलेला नाही. असं हे व्यक्तिमत्व निर्भीड आणि जी रास्त भूमिका आहे त्याच्यापासून कधीही मागं न हटणारं व्यक्तिमत्व, ते जरी आपल्यातून शरीराने गेले असेल तरी त्यांचे विचार, त्यांच्या आठवणी, त्यांनी दिलेला मार्ग दिलेला मार्ग या मार्गावर आम्ही आजपर्यंत चालत आलेलो आहोत. त्यांना आजच्या या जयंतीच्या निमित्ताने भावपूर्ण अभिवादन.
जय हिंद, जय Maharahashtra.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा संघटक माजी उपनगराध्यक्ष संजय छल्लारे, shirdi संस्थानचे माजी विश्वस्त सचिन गुजर, युवा नेते सिद्धार्थ मुरकुटे, आशिष धनवटे, सुधीर वायखिंडे, भगवान उपाध्ये, पुरुषोत्तम झवर, तेजस बोरावके, राजेंद्र बोरसे, गौतम उपाध्ये, संजय साळवे, बाळासाहेब खाबिया, सिद्धांत छल्लारे, रोहित नाईक, उमेश छल्लारे, प्रमोद गायकवाड, अजय छल्लारे, बापू बुदेकर, रवी भांबरे, प्रकाश परदेशी, पवन सूर्यवंशी, संजय परदेशी आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.